आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एका बाजूला स्वर्गीय आनंदरावजी पाटील चुयेकर साहेबांचा स्मृती दिन आहे आणि त्या स्मृती दिनाच्या निमित्तानं आम्हा तिघांचाही सत्कार आहे. खरं तर दोन्ही गोष्टींच्या दृष्टिकोनातून मी पहिला गोकुळच्या सर्व अध्यक्ष आणि संचालक मंडळाचं मनापासून आभार व्यक्त करतो. एक अतिशय चांगल्या पद्धतीचं चाललेलं काम आणि या कामाच्या माध्यमातून ज्याचा उल्लेख मगाशी आदरणीय बंटी पाटील साहेबांनी केला की गोकुळ दूध संघ आणि kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँक या जिल्ह्याच्या राजकारण, अर्थकारण आणि समाजकारणामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे, किंबहुना ग्रामीण भागातल्या अर्थकारणाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं गतिमान करणाऱ्या अशा पद्धतीच्या संस्था आहेत आणि अशा या संस्थेच्या वतीनं आम्हा तिघांचा आपण सत्कार करताय. मी मनापासून आपणा सर्वांचाच आभार व्यक्त करतो. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण केलेल्या सत्काराच्या निमित्तानं या नवीन जबाबदारीला सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीचं बळ देण्याचं आणि अधिक चांगल्या पद्धतीने ही गतिमान करण्यासाठी निश्चितपणाचा सत्कार आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण ठरेल. खरं तर स्वर्गीय आनंदरावजी पाटील चुयेकर साहेबांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलोय. गोकुळ दूध संघाकडे बघितल्यानंतर आज सुद्धा जिल्ह्यात, राज्यात आणि देशामध्ये अमूल सारख्या एक एका अतिशय मोठ्या ब्रँडपासून ते अनेक संघ आहेत की ज्या संघांचा खाजगी सगळे संघ आहेत, त्या संघांमध्ये सुद्धा उजवेपणा जो आहे तो आपल्या गोकुळचा आहे. देश पातळीवरती आणि राज्य पातळीवरती सुद्धा ज्या पद्धतीचं चाललेलं काम आहे आणि बघ-, बदल, बदलणाऱ्या सगळ्या युगामध्ये जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये सुद्धा गोकुळचं दूध हे पुण्यात असेल, मुंबईत असेल, कुठेही गेला तर निश्चितपणे आपणा सर्वांना अभिमान वाटेल अशा पद्धतीची क्वालिटी नवीन बदलत्या सगळ्या स्पर्धेमध्ये सुद्धा स्पर्धात्मक युगामध्ये टिकावं अशा पद्धतीची अतिशय चांगल्या पद्धतीची कॉर्पोरेट यंत्रणा या सगळ्यांच्या माध्यमातून जी संकल्पना किंवा जी यापूर्वीची एक रूढ आहे की सहकार पद्धतीवरचे जे काही मोठमोठे उद्योग आहेत ते फारसे चालत नाहीत किंवा त्याच्यामध्ये अनेक अडचणी येतात, या सगळ्या नियम सगळ्या संकेतांना मोडून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण हे सगळं जे काही काम उभा करतोय त्या पाठीमागची खूप मोठी प्रेरणा स्वर्गीय आनंदरावजी पाटील चुयेकर साहेबांची आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चितपणानं त्यांना अभिवादन करत असताना अशाच पद्धतीचं काम आपणा सर्वांच्या माध्यमातून याच्याही पेक्षा गतिमान होण्यासाठी मी निश्चितपणानं शुभेच्छा देतो. खूप चांगल्या पद्धतीनं आम्हा सर्वांना सत्कार करून सन्मानित केलं आणि खूप चांगल्या पद्धतीनं आम्हा सगळ्यांना सुद्धा काम करण्यासाठी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो. खरं तर या राज्याचं आरोग्य आता कोल्हापूरच्या हातात आहे असं म्हणायला हरकत नाही. बऱ्याच वर्षानंतर अशा पद्धतीची संधी मिळाली, कारण दिग्विजय खानविलकर साहेब असताना त्या तत्कालीन काळामध्ये सुद्धा त्यांच्याकडे तीन खाती होती. त्यावेळची ती तीन खाती आता इतकी विस्तारित झालीत की ती स्वतंत्र कार्यभार असणारे तिन्ही मंत्री झालेत. परंतु अशा सगळ्या मंत्रिपदांची महत्त्वपूर्ण जबाबदारी सुद्धा आदरणीय मुश्रीफ साहेब आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यावरती सुद्धा आमच्या नेतृत्वाने दिलेली आहे. त्यामुळे निश्चितपणाने याचा उपयोग आपण एका बाजूला राज्याच्या विकासासाठी आणि दुसऱ्या बाजूला ज्याचा उल्लेख आदरणीय बंटी साहेबांनी केला तशाच पद्धतीनं जसा पूर्वीच्या काळामध्ये आमचे शंकर धोंडी पाटील साहेब नेहमी म्हणायचे, लगीन कुणाचं बी असू दे पण वाढपी आपला असला पाहिजे. तशाच पद्धतीनं कोल्हापूरचे दोन वाढपी असल्यामुळे जास्तीत जास्त या सगळ्या राज्यातल्या यंत्रणेचा उपयोग आपल्यासाठी कसा करता येईल तेवढं करण्यासाठी सुद्धा निश्चितपणाने आम्ही काम करू, एवढं खात्रीपूर्वक सांगतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या या सत्काराबरोबर आदरणीय शाहू महाराजांचा सुद्धा आपण सर्वांनी केलेल्या सत्काराबद्दल महाराजांच्याकडून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या जिल्ह्याच्या विकासासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम व्हावं अशा पद्धतीची शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय प्रकाश आबिटकर साहेब.